नमस्कार मित्रांनो, मी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. राज्य कर्मचाऱ्यांच्या या बाबीवर अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय याबाबत आपण आज स्पष्टीकरण पाहणार आहोत. त्यापूर्वी बातमीचे टायटल आहे, राज्य कर्मचाऱ्यांच्या या बाबीवर अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीचे महत्त्वपूर्ण अपडेट, पावसाळी अधिवेशनात घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय. चला तर पाहूया शासनाने घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय आणि या निर्णयाचे स्पष्टीकरण खालील प्रमाणे पाहूया. त्यापूर्वी आपण जर active education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आपल्या कामाची आणि महत्त्वाची बातमी व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया संपूर्ण स्पष्टीकरण. पावसाळी अधिवेशन दिनांक सत्तावीस जुलै पासून सुरू झालेले असून त्यामध्ये अनेक निर्णय घेतले जात आहेत. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबीवर अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण घेतलेले निर्णय किंवा घेण्यात आलेले निर्णय याबाबतचे स्पष्टीकरण माहिती पुढील प्रमाणे पाहू. पावसाळी अधिवेशनामध्ये विधानसभा तोंडावर आल्याच्या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांवर लक्ष केंद्रित करण्यात येत आहेत आणि यामध्ये राज्यातील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते अदा करण्याबाबत श्री किरण सरनाईक, श्री विक्रम काळे तसेच सत्यजित तांबे यांनी प्रश्न उपस्थित केला असता सदर बाबीवर कार्यवाही करण्याचे संबंधित विभागास निर्देश देण्यात आले आहेत. यामध्ये राज्यातील अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना आतापर्यंत दोन हप्ते प्रदान करण्यात आले आहेत. त्यामुळे उर्वरित हप्तेही तत्काळ अदा करण्याची कार्यवाही करावी अशीही चर्चा समोर आली. यावर शिक्षक आमदारांनी लक्ष वेधले. श्री कपिल पाटील यांनी या अधिवेशनामध्ये राज्यातील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी खात्याची ऑनलाईन करण्याबाबत प्रश्न उपस्थित केल्यानंतर या बाबतीत तत्काळ कार्यवाही महालेखापाल कार्यालयाकडून करण्यात आलेली आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी भविष्य निर्वाह निधीच्या लेखा स्लिप प्रदान करण्यात आल्या आहेत. कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीच्या पावत्या आणि स्लिप ह्या खालील संकेतस्थळावर डाउनलोड करण्यास आपणास उपलब्ध करून दिली आहे. त्यासाठी पुढील लिंकच्या सहाय्याने आपण या लिंकच्या साहाय्याने पावत्या डाउनलोड करून घेऊ शकता आणि घ्याव्यात याकरिता ही इथे निळ्या अक्षराने दिलेली ही वेबसाईट आहे H double T P S dot seven Mahakosh dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिले आहे. सदर संकेतस्थळावर दोन हजार तेवीस चोवीस वर्षाच्या जीपीएफच्या स्लिप डाउनलोड आणि प्रिंटिंग प्रिंटिंगसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे. सदर स्लिपमध्ये काही त्रुटी आणि चुका आढळल्यास आपल्या संबंधित आहरण व सहवितरण अधिकारी यांच्या मार्फत महालेखापाल मुंबई यांच्या निदर्शनास आणून देण्याचे निर्देशही देण्यात आले आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.